नमस्कार सर, मार नाम शीतल राज राठोड, म वर्ग सहावीम शिकूचू. आज मंथने पेपरे निमित्त आज हम शेलून आये ते. हमेन मालम बी कोनी तो की आज तम हमार शाळाम, हमार सरेर घर आळो छो. हमेन आये, तम आये करन हमेन घणो आनंद आयो. आज हमेन एक जो दगडेम देव मनक्याने समजच, आज हम खरोखर देव देव देखली दे. व मन अबेस्ताणी ध्यान छ की तम हमार शाळाम आये ते एक प्र त- त- एक प्रश्न विचारे ती की जगे जगेमाई सेतीन मोठ हिरोईन कुणस, हिरो कुणस? तम के केनीच कोनी उत्तर आयचं के लागे ते है करीना कपूर, हान हान वेगवेगळे उत्तर देते, पण तम एक वेगळंच उत्तर दिले ते कीच काही मार याडी आणि बाप हाय जगेमाई सेतीन मोठ हिरो हिरोईनचं. कारण के लागे ते की जरी मार याडी काळे हेऊ, मार पप्पा काळे हेऊ, तरी जगेमध्ये सेतीन मोठ हिरो हिरोईन मार याडी बापचं. कारण हाय हाय अक्ष हाय अक्षर, हाय वाक्य मार अभ्यासताणी ध्यानेमचं. आज तम शाळाम आय आणि हवा वर म्हणजे हमार सरेर घरे घरे नाय तम हनु हमेन घणच माहिती दिने. सोबत તમાर पुस्तक हमार शाळाम छ, पण आजिक तम हमार सरे घरे पुस्तक लाय आणि તમાर एक पुस्तके म्हणजेच पंख घड पंख फुटलेल्या पक्षी, झडलेल्या प पक्षी हे पुस्तक तुम्ही त्यांच्या ये ये परस तम घणे वाक्य केला की मार जीवन चरित्र हाई पुस्तकचं, हाई मारी याडी बापेर आठवणचं.
झडलेला पक्षी.
हानू केला की आपण फोटो माई आपण याडी बापेर ध्यान रकाडायचं, पण एक पुस्तके मग याडी याडी बापेर ध्यान रकाडणं हाई घण मोठ वाच. हाय आमेन प्रेरणा भेटी. जी प्रेरणा दिनचा हम उपयोग करा. तर धन्यवाद.
वा.